सुप्रभात, नमस्कार. मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. काल एका आजींशी बोलणं झालं विलच्याबद्दल, म्हणजे इच्छापत्र. त्यांना इच्छापत्राबद्दल पूर्ण माहिती हवी होती आणि म्हणून आम्ही फोनवरून छान कम्युनिकेशन केलं, त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. त्यांचा एक अतिशय सुंदर प्रश्न त्यांनी मला विचारला की स्नेहा, विल करणारी जी व्यक्ती आहे तिच्या आधीच जर विलमधले विटनेस किंवा अगदी तो लॉयर तेच जर मेले तर? मला एक मिनटाकरता अगदी हसायला आलं, परंतु <clears throat> ही रे रियालिटी आपल्याला कुठेही नाकारता येत नाही. तर लक्षात घ्या, विल ही एक सिक्रेट डॉक्युमेंट आहे. म्हणजे कोणालाही असं ओरडून सांगितलं जात नाही की अरे बाबा तू विल केलं आहेस हां. तर नवऱ्याला माहिती असतं आपल्या बायकोने विल केलं आहे आणि बायकोला माहिती असतं की आपल्या नवऱ्याने विल केलेलं आहे. तर अगदी विटनेस असो किंवा तो स्वतः ॲडव्होकेट असो, तो जरी एक्सपायर्ड झाला विल बनवणाऱ्या माणसाच्या आधी, तरीही ते विल बनवणारी जी व्यक्ती आहे ती गेल्यानंतर कोणी ना कोणीतरी त्या विलचं डॉक्युमेंट ओपन करून त्याचं वाचन केलं जातं तेराव्या दिवशी किंवा बाराव्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवसानंतर. सो प्रश्न अगदी छान होता आणि मला वाटलं की ह्याच्यावरच आज एक व्हिडिओ बनवावा. कितीही काही झालं तरी इच्छापत्राचं वाचन हे होतंच. मग तो ज्या ॲडव्होकेटने ते बनवलं आहे तो गेला तरी, नाहीतर त्याच्यातले विटनेस जे असतील ते गेले तरी, कारण मृत्यू हा अटळ आहे. आपल्याला कोणालाही माहिती नाही की तो आपला मृत्यू कधी आहे ते, बरोबर आहे की नाही? त्यामुळे त्या आजींना thank you की त्यांनी छान प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर मी आज या व्हिडिओमधनं देऊ शकले. Thank you so much.